नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग करताना नेमकं आपलं काय चुकतं त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येतो हे पाहणार आहे. पहा, मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून मी बऱ्याच काही टिप्स ज्या आहेत ते तुमच्याशी शेअर करणार आहेत. त्यामुळे पहा तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट असा येणार आहे. कोणताही ब्लाऊज असो तुम्ही या पद्धतीने पहा कटिंग करायचं आहे, खूप छान असा बसतो. बारा इंच, अकरा बारा तेरा इंच गळा असताना तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. इथं आपण पहा अडतीस साईज घेऊ. या पद्धतीने तुम्ही सर्व ब्लाऊज कटिंग करायचे. साडे चौदा मी इथं ब्लाऊजची उंची घेते, त्यामध्ये एक इंच मिक्स करून आपण साडे पंधरा इंचावरती इथं उंची घ्यायची. म्हणजे पहा कोणताही ब्लाऊज असो त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन मिक्स करत असतो शोल्डरमध्ये आणि कमरेसाठी अर्धा अर्धा इंच. अडतीस साईजचा हा ब्लाऊज आहे. साडेपाच शोल्डर, इथं अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि मुंडा घेऊ आपण सहा आणि इथे एक लाईन अशी ओढूया, परत इथे एक अशी ही लाईन ओढायची. सहा इंच आपला हा मुंडा झाला. इथे छातीचा चौथा भाग, अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कंबर तेहतीस, त्याचा चौथा भाग सव्वा आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी सव्वा नऊ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. या पद्धतीने. आता मुंड्यामध्ये घोळ काय येतो पहा, तर इथं आपला नेक सम आधी आपण ड्रॉ करून घेऊ. नेक इथं दहा इंचाचा आहे म्हणून आपण इथं सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेतली आणि इथं अर्धा इंच मार्जिन मिक्स करून आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊया. साडे दहा इथून घेत आहे मी साडेतीन इंच. आणि गळ्याला आकार देऊन घेऊया. इथं शोल्डर डाऊन करायचं आहे पाव इंचाने.
पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचा आहे सव्वा इंच. तर पहा, जेव्हा सहा, सात आणि आठ इंचाचा गळा असतो त्यावेळेस तुम्ही इथून, आता जे मी इथून सव्वा इंच घेतले पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, ते तुम्ही दीड इंच घ्या. जर तुम्ही दहा इंचाच्या गळ्यामध्ये जर इथं असं दीड इंच घेतलं तर काय होतं पहा, मी तुम्हाला इथं थोडं आकार देऊन दाखवते या पद्धतीने. हा हा जर तुम्ही दीड इंचावरती पॉईंट घेतला तर इथं गळा आपला पसरट असतो, डीप असतो, त्यामुळे काय होतं, हा जो गळा आहे असा इथे टक्स दिल्यानंतर असा पसरतो. पसरल्यानंतर पहा हा भाग थोडा असा झुकल्यासारखा होतो इकडे, इथे झुकल्यासारखा झाल्यामुळे पहा इथे आपला फुगा येतो. प्लस हे जे आपलं एक्स्ट्रा पाव इंच होतं याची इथं अशी चुनी तयार होते, म्हणजे घोळसुद्धा असं फुगा आल्यासारखं होतं पहा, इथूनच इथूनच असं स्टार्ट होतं फुगा यायला. त्यासाठी आपण जेव्हा आठ, नऊ आणि दहा इंचाचा गळा कटिंग करतो त्यावेळेस सव्वा इंच तुम्हाला घ्यायचं आहे, सव्वा इंच घ्यायचं पहा. यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ येत नाही. अजून एक म्हणजे मुंड्याला आकार तुमचे व्यवस्थित हवे आहेत. मुंड्याला आकार तुम्ही जर परफेक्ट नाही दिले तरीसुद्धा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येतो. तर मुंड्याला आकार देताना कसे द्यायचे पहा, इथे अर्धा इंच असं डाऊन करायचं या पद्धतीने. हे आपण सव्वा इंच घेतलेलंच आहे. आता हा जो काही मुंडा आहे, कोणतीही साईज असो, आता ज्या त्या साईजनुसार तुमचा मुंडा असणार आहे. इथं मी अडतीस साईज घेतली म्हणून सहा आहे, तर त्याचा मध्ये मी इथं तीन केला. जर बत्तीस साईज असेल तर त्यामध्ये आपण साडेपाच इंच मुंडा घेणार, परत तुम्ही त्याचा मध्य करायचा, म्हणजे सर्व साईजमध्ये जी काही मुंड्याची उंची घेतलेली आहे त्याचा मध्य करायचा. इथे पहा अडतीस साईज आहे म्हणून मी इथं एक इंच घेतलं. आता आकार परफेक्ट येण्यासाठी हा जो मी एक इंचाचा इथून पॉईंट घेतलाय पहा, इथं इथंपर्यंत आपण चेस्टचं मार्किंग केलेलं होतं, इथून आपण एक इंच आतमध्ये घेतलं. तर ते सर्व साईजमध्ये एवढंच घ्यायचं का, तर नाही, सर्व साईजमध्ये एकच माप घ्यायचं नाही, साईजनुसार ते माप आपल्याला कमी जास्त करायचं आहे. तर ते सुद्धा मी माप इथं तुम्हाला सांगते. म्हणजे पहा तुम्हाला कुठेही ब्लाऊजमध्ये जे आहे ते प्रॉब्लेम येणार नाही. तीस आणि बत्तीसमध्ये जो हा मी पॉईंट घेतला एक इंचाचा, तो तुम्ही अर्धा इंच घ्यायचा आहे. चौतीस आणि छत्तीसमध्ये इथला हा जो पॉईंट आहे तो तुम्ही घ्यायचा आहे पाऊण इंच. पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय. अडतीसमध्ये हा आत्ता मी पॉईंट किती घेऊन दाखवला तुम्हाला, एक इंच.
आणि चाळीसला म्हणजे चाळीसच्या पुढे सर्व साईज पहा इथे घ्यायचं आहे सव्वा इंच. ठीक आहे. आता आकार देताना कसे द्यायचे हे पॉईंट पहा, आकार देण्यासाठी महत्त्वाचे आहेत. यामुळं आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. आता आकार देताना हा जो आपण सेंटर केलेला आहे इथून तुम्ही पाऊण इंच या असं सरळ सरळ आणि मग आकार द्या. इथून डायरेक्ट असे आकार देऊ नका, नाहीतर परत आणखीन घोळ येईल. तर त्यासाठी मी तुम्हाला आकार कसे द्यायचे हे सांगते. इथून मी सरळ सरळ असे पाऊण इंच आले पहा आणि हा पॉईंट घेतला, यावरतीच आपल्याला असं हा आकार जो आहे तो नेऊन असा जोडायचा आहे. पहा या पद्धतीने किती छान असा आपला हा आकार जो आहे तो आलेला आहे. डायरेक्ट इथे असा हा पहा, इथून मी सरळ इथं आले. तुम्ही काय करता पहा, हा डायरेक्ट आकार असा जरी तुम्ही सव्वा इंच घेतलं समजा तरी तुम्ही डायरेक्ट हा आकार जो आहे तो असा इथे मिळवता, इथे असा. तर तसं नाही करायचं. आकार देताना पहा मी जसा आत्ता आकार सांगितलाय हा एक इंच मी पॉईंट आत घेऊन इथं सुद्धा असं सरळ आलेली आहे. फक्त इथल्या इथेच असा मुंड्याला आकार द्यायचा आहे, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ वगैरे येत नाही. आता ह्या ह्या पॉईंटवर आणून मिक्स केल्यानंतर इथं असं डाऊन करायचं अर्धा इंच. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. यामुळे काय होतं, इथला हा जो भाग आहे तो कटिंग होऊन निघाल्यामुळे इथे सुद्धा घोळ येत नाही. पहा इथे घोळ येतो, इथे घोळ येत नाही. हा सव्वा इंचाचा पॉईंट आणि आपण आकार जसे सांगितले त्या पद्धतीने तुम्ही आकार दिल्यामुळे इथे सुद्धा तुमच्या घोळ किंवा चुनी वगैरे येत नाही. तर अगदी सविस्तर आणि सावकाश असं मी तुम्हाला इथे सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी काय करायचं, पुढच्या मुंड्याला सुद्धा तुमच्या पहा घोळ येतात, तर ते इथं इथून सुद्धा तुम्ही असं अर्धा इंच आतमध्ये लाईन घेऊ शकता किंवा पहा इथे एक पाव इंचावरती पॉइंट देऊन तुम्ही ही जी लाईन आहे ती अशी ओढून घ्यायची पहा या पद्धतीने. आणि जसं आपण मगाशी आकार दिले त्याच पद्धतीने इथे सुद्धा आकार द्यायचे. पाऊण इंचावरती, फक्त पाऊण इंचावरती मी इथं पुढचा मुंडा घेतलाय आणि पहा सरळ यायचं एक पाऊण इंच. जसं आपण पाठीमागच्या मुंड्याला आकार देताना इथून पाऊण इंच सरळ आलेलो, तसंच इथं सुद्धा पहा हा सेंटर आहे, इथून असं पाऊण इंच सरळ येत पहा या पद्धतीने असे आकार द्यायचे. हा झाला आपला पुढचा मुंडा. यामुळे सुद्धा पहा इथला जो कपडा आहे तो कटिंग होऊन निघाल्यामुळे पुढच्या मुंड्याला सुद्धा तुमच्या अजिबात घोळ येणार नाही. इथे आता टक्समध्ये पहा साडेचार इंच आपण इथं टक्सचं मार्किंग करून घेऊ आणि उंचीला सुद्धा आपण हा टक्स जो आहे तो साडेचार इंचच घ्यायचा. एक इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे टोटल, तर ते दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच असं घेऊन एक इंचाचा आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर हा झाला आपला टक्स. इथे अर्धा इंच असं वरती जाऊन एक पॉइंट द्यायचा आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची. यामुळं काय होतं, इथला हा जो कपडा आहे तो कटिंग होऊन निघाल्यामुळं इथं टक्स दिल्यानंतर हा भाग जो आहे तो तिरका होत नाही. आणि आणखीन म्हणजे पहा, हा भाग तिरका झाला ना काय होतं, आता हा जर भाग आपण कट नाही केला तर इथे हा भाग असा तिरका होतो. जेव्हा आपण स्टिच करतो ना त्यावेळेस हा भाग जो आहे तो पहा असा तिरका होतो आणि परत ब्लाऊज घातल्यानंतर हा भाग परत सरळ होतो आणि सरळ झाल्यानंतर पहा परत इथे असा घोळ येतो. हे ब्लाऊज असं वरती चढतं, त्यामुळे इथं सुद्धा चुन्या येतात आणि परत इथं रिंकल्स यायला चालू होतं, पहा चुन्या यायला चालू होतं. म्हणून पहा या पद्धतीने आपल्याला कटिंगमध्ये बदल करायचे आहेत. बारा इंचाचं मी तुम्हाला समजावून सांगितलेलंच आहे, मागील एक व्हिडिओ आहे पहा आपला, बारा इंचाचा गळा असताना कशा प्रकारे कटिंग करायचं आहे. तर आता इथे मी दहा इंच, आठ नऊ दहा इंच गळा असताना अशा पद्धतीने बदल करायचे आहेत हे मी तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे बदल नक्की करून पहा आणि ब्लाऊजमध्ये एकदम परफेक्ट असं व्हा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.